तुम्ही काय ऐकला भाषण ऐकलं ना आता आणखी काय पाहिजे तुम्हाला संख्याबळ इतकं झालं का ते आवर आहे ना त्यांना त्यांचे आता हे नवीन आलेले आमदार त्यांना आवरत नाहीत आता गोंधळाचं वातावरण त्यांच्यामध्ये प्रचंड निर्माण झालेलं आहे ही वस्तुस्थिती आहे तेवढा कसा स्ट्राईक रेट भाषण भारतीय जनता पक्षाने जर दोन शाखे जोरदार केले असते दोनशे छप्पन उमेदवार विजय झाले असते असा तो इतिहास आहे आणि असा इतक्या मोठ्या स्टेटमध्ये त्याच्यामध्ये योजना हे सगळं थोडं काळजीच आहे परंतु आता इतकं संख्याबळ आहे तर संख्याबळ जाता त्यांना त्रासदायक व्हायला लागला असं दिसतंय खरं एकनाथ शिंदे त्यांच्या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आज प्रभारी त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका झाल्या असं माहित नाही त्यांचा किती सन्मान राहील तर ते आजारी असं सांगितलं जाते आजारी असतात मी नाकारत नाही आजाराबद्दल असं आहे की काही सन्मान आहे कधी जातो मला आज तरी माहिती सतत चाललेला पक्ष आहे नाही नाही असं असं होतं तीन महिन्यामध्ये आमचं यश होतं तीन महिन्यात एकदम गेलं त्याची कारण वेगळी त्यामुळे त्यामुळं होणार नाही काँग्रेस काँग्रेस आम्ही काम करतो मतदान घेणार असं आहे का त्या वाढीमध्ये जे होत आहे ते निवडणूक आयोगानं आणि सरकारनं समजून घेतलं पाहिजे का हा असंतोष का आहे तर समजून घेतलं तर ठीक नाही तर महाराष्ट्रामध्ये तिकटच जाणार आंदोलन दिसतंय मला काही काळात आज मतदानच दिलं गेलं नाही धडपशाही तुम्ही दाबता किती काळ दाबाल लोकांना शेवटी लोकांच्या मनातली शंका कशी काढून टाकता येईल याच पाहिलं काढायचं सोडून तुम्ही लाठीचा वापर करायला लागला राजस्थान असेल किंवा मध्य त्या ठिकाणी अनेक नावं मुख्यमंत्री पदाची असेल एक नंबर नव्हती अचानक नवीन नाव समोर आली महाराष्ट्र सुद्धा असं काही घडेल असं वाटतं तुम्ही अनेक वर्ष राजकारणात आहात भारतीय जनता पक्ष आहे त्यामुळे मी काही सांगू शकत नाही त्यांचंच त्यांना सांगतोय निवडणूक आयोगाने काय होतं समाधानकारक नाही मला माहित नाही काय झालं मी कार्यक्रमातच होतो माहिती गेला असा आज यात गडबड आहेच आहे खरं सांगतो गडबड भरपूर आहे ठीक आहे आता संख्या इतकी झालेली की त्यांना सुद्धा ती आवरता येईल आता शिंदेचं बार्गेनिंग पॉवर कमी कमी करायचं म्हणून शिंदे नाही आता शिंदेच्या नेतृत्वाखाली झालेला आहे त्याचा किती सन्मान राहील हे मला आज काय सांगतोय तेव्हा आमचं फाउंडेशन फार फक्त आहे थोडे हल्ला असेल एखादा काम म्हणून फाउंडेशन काही आहे थोडेफार असतील तर रुस्त्या करू आणि कारण कारणसा करावी लागेल असं आहे की पोस्टलचा आणि याचा एक संबंध असतो